You're watching Ahmednagar City Channel.
आज दिनांक चौदा जानेवारी उर्दू तारीख तेरा रजब चौदाशे शेहेचाळीस हिजरी मंगळवार रोजी संध्याकाळी ऐतिहासिक शहर अहमदनगरमध्ये तख्ती दरवाजा यंग पार्टी व मौलाना हुसेन फाउंडेशनच्या वतीने आशा टॉकीज चौक येथे सालाबादप्रमाणे यावर्षीही जश्ने विलादत मौला ए कायनात हजरत मौला अली व जश्ने विलादत हजरत ख्वाजा मोइनुद्दीन चिश्ती रहमतुल्लाह अलैह यांच्या जश्ने विलादत निमित्ताने फातेहा खाणी करून प्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी मौलाना साहेबांनी देशात सुख, शांती आणि समृद्धीसाठी सामूहिक प्रार्थना केली. यावेळी तख्ती दरवाजा यंग पार्टीचे अध्यक्ष कासिम शेख, मौला हुसेन फाउंडेशन अहमदनगरचे संस्थापक अध्यक्ष मोहम्मद हुसेन शेख, शाह फैजल, शानूभाई इब्राहिम शेख, हाफिज मो उमर शेख, तन्वीर शेख, इम्रान खान, साजिद सय्यद, साबिर शेख, जावेद शेख, गब्बर, फुरकान शेख, मोहसिन शेख, हाजी बाबर चांद साहब व तख्ती दरवाजा यंग पार्टीचे सर्व आजी माजी सदस्य व नागरिक भव्य संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी आयनुल शेख, ATV news, नगर.